एक जून. कर्तेपणा टाकून भगवंताच्या स्मरणात कर्तव्य करणे हाच परमार्थ. दोरीला जो साप म्हणून समजला तो बद्ध, पण दोरीला दोरी म्हणून ज्याने ओळखले तो मुक्त समजावा. देही मी नव्हे हे ज्याला समजले तो मुक्तच. सत्यज्ञान करून घेणे म्हणजेच मुक्तावस्था आहे. बद्धदशा आमची आम्ही निर्माण केली. माझे मजजवळच आहे पण ते ठाऊक नाहीसे झाले आहे. जागे होणे म्हणजे मुक्तदशेला येणे आहे. भगवंताला विसरल्याने मी देही असे म्हणू लागला. देह तर माझ्या ताब्यात नाही, तेव्हा मी देही नाही हे सिद्ध झाले. मला सुख नाही व दुःखही नाही असे ज्याला वाटेल तो मुक्त समजावा. आपण कर्तेपण आपल्याकडे घेतो व त्याबरोबर सुखदुःखही आपल्याकडे येते. कर्तेपण घातूक असते. मी एवढा मोठा वाडा बांधला, प्रपंच चांगला केला असा प्रापंचिकाला अभिमान वाटतो, तर संन्यासी मठाचाच अभिमान धरून बसतो. म्हणजे या कर्तेपणाच्या बाधेतून दोघांचीही सहजी सुटका होत नाही. हे कर्तेपण सोडावेसे वाटले तरी ते आपल्याला सुटत नाही, याचा आपल्याला नेहमी अनुभव येतो. भगवंताचे अस्तित्व पटल्यानेच कर्तेपणा कमी होतो. म्हणून भगवंत ठेवील त्यात समाधान मानावे आणि भगवंताच्या अखंड स्मरणात राहावे. भगवंताच्या स्मरणाशिवाय जेथे आपल्याला सुख होते तो विषय समजावा. विषयाच्या संगतीत परमात्म्यापासून वेगळे असणे याचे नाव प्रपंच आणि परमात्म्याच्या संगतीत विषयात राहणे याचे नाव परमार्थ. काळजी, तळमळ आणि दुःख ही बद्धपणाची लक्षणे होत. तर कोणत्याही परिस्थितीत आनंदाने राहणे हे मुक्तपणाचे लक्षण आहे. फळाची अपेक्षा ठेवून आपण जी कृती करतो ते कर्म होय, पण फळाची काहीही अपेक्षा न ठेवता आपण जे कर्म करतो ते कर्तव्य ठरते आणि असे कर्तव्य भगवंताच्या स्मरणात करीत राहणे हाच परमार्थ. हे करीत असताना भगवंताला दृष्टीआड न होऊ देणे याचेच नाव अनुसंधान होय. समजा आपण एखादे चांगले पुस्तक वाचित बसलो आहोत. इतक्यात आपल्या पायाला एक मुंगी चावली. त्याची जाणीव आपल्याला कशी चटकन होते, ती जाणीव सर्व शरीरभर व्यापून असते. त्याचप्रमाणे भगवंताचे अनुसंधान प्रपंचाला व्यापून ठेवले पाहिजे. प्रपंचातील कोणताही उद्योग करताना अनुसंधान टिकवावे.
ज्या ठिकाणी आपल्या ओळखीचे कोणी नाही, आपले आप्त कोणी नाही, जेथे आपल्याला कोणी मान देत नाही अशा ठिकाणी राहावे व अनुसंधानाचा अभ्यास करावा. जेथे कोणी आपल्या ओळखीचे नाही असे स्थान आपल्या अभ्यासाला फार चांगले असते. आपल्याला भगवंताचे अनुसंधान भगवंताकडे घेऊन जाते. मी अनुसंधान टिकवीन असा मनाचा निश्चय करावा. आपण प्रयत्न करीत असता भगवंत माझ्या मागे आहे ही भावनाच आपल्याला प्रपंचातून उद्धरून नेईल याची खात्री बाळगा आणि भगवंताच्या नामात आनंदात कालक्रमणा करा. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. संत आपल्याला नाम घ्या असे सांगतात म्हणून आपण नाम घेतो, इतकेच. जय श्रीराम.